आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं पूर्व विभागात महिलांची बैठक घेण्यात आली.
सोलापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली न्यू पाच्छापेठ येथील नरसिंह स्वामी मंदिर लगत महिलांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत दीडशे ते दोनशे महिला उपस्थित होते. गेल्या दहा वर्षांपासून जीवनावश्यक वस्तू उदाहरणार्थ तेल, गहू, तांदूळ, ज्वारी, गॅस अशा अनेक वस्तूंची महागाई वाढलेली आहे. भाजपा सरकारकडून कुठलेही आश्वासन पूर्ण झालेलं नाही म्हणून आम्ही प्रणितीताईंनाच निवडून आणणार असं मत यावेळी बैठकीतील महिलांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी सुजाता भोमेन, रुचिता बोगा, काशिद बी नदाफ, उर्मिला बोदीवाले, रेणुका मेसिलरू, परवीन कुरेशी, अनिता श्रीचिप्पा, शांती पटपटीवाले आदींनी परिश्रम घेतले.
हे विचार करण्यासारखं आहे. गेल्या दहा वर्षात दोन ते उद्योग, नवीन उद्योगधंदे सोलापुरात जर आले असते तर आपले मुलं बाळ परगावी गेले नसते. आणि आज आपल्या घरात दोन दोन तीन तीन मुलं असतात, परंतु या ठिकाणी शिक्षण शिकून देखील उद्योग नसल्यामुळे वेगळ्या राज्यात ते चाललेले आहेत, त्या ठिकाणी कामं करतात आणि आपले सर्व उद्योगधंदे या ठिकाणी नवीन कुठलेही आलेले नाही आहे. बिडी उद्योग पूर्वीपासून आहे, पण धूम्रपान कायद्यामुळे तेही अडचणमध्ये आलेले आहेत. असे अनेक संकटे उद्भवत आहेत. म्हणून.